अहो, ही कशी काय वा वाटतं तुम्हाला? लागवड कशी काय झाली आमची? आता संपूर्ण झालेली आहे. आता आम्ही घरी निघलो आहे. कसं काय दिसतंय तुम्हाला? बघत राहा आणि लक्ष द्या आमच्याकडं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आज या नवीन व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आपण आपल्या या तीस गुंठे या शेतीमध्ये आपण आता झेंडू लागवड करणार आहोत. आज आहे पाच मे. आता वावर रोटावेटर मारून नीट करायचे काम सुरू आहे. चला तर मित्रांनो, अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपली झेंडू लागवड तुम्हाला कशी वाटली, लागवडीपासून तर काढण्यापर्यंत तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. तो कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो शेअर करा, चॅनल लाईक करा. मित्रांनो, आज आहे पाच मे. आज आपण झेंडू लागवडीसाठी रोटावेटर मारून रान तयार करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याकडे रोटावेटर मारायचे काम सुरू आहे. तुम्ही संपूर्ण आपली झेंडू लागवड कशी केली व कशी करतात ते पण तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे मल्चिंग पसरवण्यासाठी आपण सुरुवातीला आधी सरी पाडून घेऊया. अशा प्रकारे आपण सरी पाडून घेतला. त्यानंतर पाठीमागं आपला दादू उभा आहे व त्या सरीला सपाट करण्यासाठी लोखंडी पाईप वर आपण अशा प्रकारे पाठीमागे बांधलेला आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता सरी पाडून घेतलेली आहे. त्यानंतर आपण या सरीवर मटेरियल आपण या जे काही आणलेले आहे ते टाकणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत चॅनल लाईक करा. झेंडूसाठी शेवटचा पहिला डोस आपण आता मल्चिंगवर आथरण्याच्या आधी टाकून घेणार आहोत. त्यासाठी आपण तीस गुंठ्यासाठी घेतलेले आहे. एक पंधरा पंधराची गोण घेतलेली आहे, एक वीस वीस झिरो घेतलेली आहे, एक त्यानंतर युरियाची एक गोण घेतलेली आहे, त्यानंतर ह्युमिक ह्युमिकची एक गोण घेतलेली आहे. आपल्या कृषी वैद्यक याचं ह्युमिक आहे. अशा प्रकारे आम्ही आता ते मटेरियल टाकून घेणार आहोत झेंडू लागवडीसाठी. शेवटचा पहिला डोस अशा प्रकारे मल्चिंग आथरल्याच्या आधी एक टाकून घ्यायचे कोरड्या सरीवर.
शकता दादा आणि पप्पा मटेरियल मारू राहिले. झेंडू लागवडीसाठी लावून राहिले, मटेरियल मारू राहिले. आता उद्या मल्चिंग आथरायचं इथं.
तर मित्रांनो, आज दुसऱ्या दिवशी मल्चिंग आथरायचं काम सुरू आहे व मल्चिंगबरोबर आपला पेप्सी बंडल जे ठिबक पाईप असतो तो पाईप पण त्यामध्ये आथरला जातोय. अशा प्रकारे सुंदर रीतीने माती पण लावली जाते व सुंदर ट्रॅक्टरच्या सहाय्याने मल्चिंग यंत्राने आपण हे मल्चिंग पसरून घेऊया. बघू बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मल्चिंग पसरण्याचं काम सुरू आहे आज झेंडू लागवडीसाठी. आज बघू शकता मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास मित्रांना पण शेअर करा व माझी शेती कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, मल्चिंग आथरून झाल्यानंतर आपल्याकडे रोपाची गाडी पण आली आहे. आपण विकास हायटेक नर्सरी नारायणगाव इथून हा रोप घेतलेला आहे. दोन रुपये ऐंशी पैसे प्रति नगाप्रमाणे आपल्याला सहा हजारकडे रोप पोच झालेले आहे. चला तर मित्रांनो, आपण आता गाडी खाली करून घेऊया. जर आपल्याकडे रोपाची गाडी आली.
तुम्ही पाहू शकता हे जाळ्या पापन ते उचललाय रे. इथं आम्हाला जाळ्या खाली करायच्या, इथं आम्हाला लागवड करायची झेंडूची. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आज संपूर्ण रोपाची गाडी आज आमच्या चिलेपेलेने गौरी, दाद्या, भैया, दिदी संपूर्ण चिलेपेलेने आमची आज रोपाची गाडी खाली केली. उद्या आम्ही लागवड पण करून घेणार, त्याचा व्हिडिओ पण शेवटपर्यंत नक्की बघा.
इथं पप्पांनी तिने होल पाडत आहे. एवढे एवढे आमचे पाडून झालेले आहे. पपई पण लावून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मल्चिंग आहे, तुम्ही पाहू शकता, आम्ही आणलेलं आहे. हे बा, आता इथं आम्हाला झेंडू लावायचं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बा, झेंडूचं रोप पण आलेलं आहे, पाहू शकता. हे बा, हे पूर्ण वावर आहे.
मित्रांनो, आता आपल्याकडे झेंडू लागवडीला सुरुवात केली आहे. आज झेंडू लागवडीसाठी शिरपबाबा, दिदी, दाद्या, गौरी व प्रगतशील आपले शेतकरी झेंडूवाले बागेदार त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं आता बघूया, त्यांची मुलाखत घेऊया थोडी. त्यांनीच आपल्याला थोडं मार्गदर्शन केल्यामुळे आपण हे झेंडू लागवड करीत आहे. तर बागायदार कसं काय करते पोरं झेंडू लागवड? या झेंडू बागायदार आहे, हिने आठ ते नऊ हजार काडी बुक केलेली झेंडूची. आपले बागायदार आहे, आपण काय चार पाच हजार गरीबी आहे त्यांच्याबरोबर करू म्हणलं थोडा झेंडू. तर कधी कधी काय आम्हाला आम्हाला लोक इथे आम्हाला झेंडू मारायला लागले आता. <laughs> तर ते झेंडूवाले आता शिरपत बाबा आहे, त्याची मुलाखत घेऊ. अशा प्रकारे चालू आहे आता झेंडू लागवड. तर मित्रांनो, आज वातावरण पण सुंदर झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे, त्यामध्ये आज झेंडू लागवड सुरू आहे. बघू शकता आता आम्ही आज घरच्या घरी आमचे घरचे पोरं, शिरपत बाबा, दादा आम्ही अशी लागवड करू राहिले घरच्या घरी. बघू शकता, हे आहे स्टार येलो व्हरायटीचं झेंडूचे रोप. संपूर्ण झेंडू माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
आमच्या दादूने म्हणजे आमच्या आर्यननं पहिल्यांदा झेंडू लागवडीस सुरुवात केली आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर असे जे झाडं रोपं लावित आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी लहान असताना देखील तुम्ही झेंडूची अतिउत्तम अशी लागवड केली होती. ह्या वर्षी सुद्धा या सर्व लहान लहान चिलेपिल्यांनी व घरच्या घरी आम्ही अशी लागवड केली आहे. बघू युट्यूबचे व्हिडिओ म्हणजे आपल्या लहानपणीच्या आठवणी त्यांना पाहण्यासाठी राहाव्या म्हणून व्हिडिओ आपण अपलोड युट्यूब करतो. अशा प्रकारे दादू सुंदर आपल्याला रोप दाखवत आहे. बघू शकता मित्रांनो कशी लागवड करत आहे. एक कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघितला ते पण नक्की सांगा. स्टार येलो व्हरायटीचे आपण झेंडू रोप बुक केले होते, ते झेंडू रोप आज आठ मे रोजी लागवड करीत आहोत. तो मित्रांनो अशा प्रकारे आपली लागवड सुरू आहे झेंडू रोपाची. झेंडू लागवडीसाठी बघा, बघू शकता चिलीपिली आलेली, चिलीपिली अशी झेंडू लाविते. काय लावते का? ए चकी, काय लावू राहिले तुम्ही?
झेंडू.
झेंडू लावायचे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या काही झेंडू लागवड चालू आहे. सगळ्यात घरचेच माणसं पोरं आणली ते निम्म रान राहून झाले. आता अकरा वाजता झाले, आता जेवण करायचं, पुन्हा पुढचं रान वल्ल करून कोणी झेंडू लागवड करून. कशी वाटली तुम्हाला आमची झेंडू लागवड कमेंट करून नक्की सांगा.
आता हे झेंडू लाईत आहे. आता काय होईल ते खरं आहे बुवा. ही ड्रेप केलेली आहे आणि मल्चिंग केली.
शिरपत बाबा चालू आहे झेंडू लावायचं काम.
झेंडू लाईतो आता. टमाटे झाली, बटाटे झाले, आता झेंडू लाईतो. हा
शिरपत बाबाला भरपूर शेतीचा अनुभव आहे.
हा
तो दरवेळेस आपल्याकडे राहतो कामाला, त्याला आता माहिती असते झेंडू लावायची. नारंगावर तो लागवडीत लागवड घेत होता उगता नाही.
हा
झेंडूचे पैसे होते का झेंडूचे?
हा पैसे एक नंबर होणार. टमाट्याला भारी बसणार.
टमाटर कॅन्सल करून झेंडू लावला.
हा काय करायचं टमाट्याला, लई लागवडी झाली औंदा, अजून भाव नाही येत. काय करावं शेतकऱ्यांनी? चालू आहे आता हे बरंच काहीतरी.
बघू शकता.
बघा भाऊ आता.
शिरबाबाचा व्हिडिओ आवडले चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. शिरबाबा तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतो का कमेंट करून नक्की सांगा.
हा नक्की सांगा, नाही हा म्हणू नका.
बघू शकता मित्रांनो, वातावरण पण सुंदर झालेलं आहे लागवडीसाठी. हो, आज आपली लागवड पण सुरू आहे. आज दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी आपली झेंडू स्टार येलो ही व्हरायटीची लागवड सुरू आहे. अशा प्रकारे आज तीस गुंठ्यामध्ये साधारणतः सहा हजार काडी रोपं आपण या लावलेले आहे. साधारणतः आम्हाला पोच काडी तीन रुपयांनी पडली होती, म्हणजे अठरा हजार रोप झालं होतं हे झेंडूचं स्टार येलो व्हरायटीचं. वातावरण पण आता सुंदर झालेलं आहे. असं पावसाचं वातावरण, थंड वातावरण, त्या वातावरणात लागवड सुरू आहे. बघू शकता मित्रांनो, हे आमचे चिलेपिले घरचे लागवड करताना. मित्रांनो तुम्हाला थोडक्यात दाखवूया आमच्या भैयाची क्वालिटी एवढी. बघू शकता कसं मा- आव एक, आव एक, आव एक. बस.
मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या स्टार येलो झेंडूची लागवड झालेली आहे. संपूर्ण असे तीस गुंठे वावर आपण लावून घेतलेले आहे. सहा हजार रोप बसलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला झेंडू लागवडीचा कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा मराठी व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान. हे बघा बागायतदार लोक झोंबून ट्रॅक्टरचे पैसे वाचवण्याच्या नादामध्ये बघा काय चाललंय. मला ट्रॅक्टर न करायला लावलं, तुम्हाला ट्रॅक्टरला पैसे वाचवायच्या नादात पहा. बघा बागायतदारांनी जसं झेंडू चाललंय आता अशा प्रकारे चालू आहे यांचं काम.